जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त मराठा कुणबी बांधवांना सर जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, आपण तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय, भूमी अभिलेख परिसर आणि जर वेळ प्रसंगी ऑफिस जर बंद असतील तर आमच्या मेडिकलवर आणि घरी आणि वेळ पडला तर क्लासेसवर जाऊन, ऑफिसवर जाऊन आपले जे काही चळवळीतील बांधव आहेत त्या सर्वांना सहकार्य करण्याचं काम आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे करत आहोत. आज आपल्या बायोलॉजीचे प्रसिद्ध सुप्रसिद्ध आपले टेकाळे सर आलेले आहेत माझ्याजवळ आणि त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या केमिस्ट्रीचे सुप्रसिद्ध आपले भोसले सर पण आलेले आहेत, त्यांचं पण आज आपल्याला दाखल करायचं आहे बांधवांनो. तर मी आता दोघांना पण थोडंसं 2-2 मिनिट बोलणार आहे. सुरुवातीला आपले टेकाळे सर खूप आनंदात आहेत कारण त्यांची कुणबी नोंद आलेली आहे. सर बोलतील आणि त्याच्यानंतर आपले भोसले सर बोलतील. बोला सर टेकाळे सर.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी प्राध्यापक गणेश टेकाळे आणि गरुड सरांच्या साहाय्यानं आज ज्या काही नोंदी होत्या, आत्ताच जे काही डॉक्युमेंट्स होते, खासरा असेल किंवा जनगणना असेल, हे डॉक्युमेंट सरांनी काढून दिले आणि त्याच्यामुळे सरांचा फार मोठा वाटा आहे. सरांनी म्हणजे वेळोवेळी मदत करून फॉर्म भरण्यापासून ते डॉक्युमेंट माझ्या हातामध्ये पडेपर्यंत सरांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि आत्ताच आम्ही बसल्या बसल्या जेव्हा नोंदी आम्ही तपासू लागलो, त्या नोंदीमध्ये पहिलंच नाव जे आहे ते येस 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 ते मिळालेलं आहे.
त्यांच्या खापर पंजोबाचं आलेलं. ते नाव सांगा सर, खापर पंजोबा.
आमच्या आजोबाचं जे आहे ते हां, मताजी सखाजी म्हणून नाव जे आहे आळंद या गावामधून आमची अशी नोंद मिळालेली आहे.
मताजी. राईट. येस.
आणि या सर्वांसाठी मी सरांचे, गरुड सरांचे मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी अशी मदत केली. आणि मीच नाही तर आणखी असे बरेच मराठा बांधव आहेत, त्यांना गरुड सर वेळोवेळी मदत करतायत. आणि सरांचं मी काम बघतोय, म्हणजे खूप सरांना फोन कॉल्स वगैरे म्हणा आपण हे म्हणू शकतो, या माध्यमातून सरांचं काम खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. आणि मराठा बांधवांना हे जे डॉक्युमेंट आहेत, किचकट डॉक्युमेंट असतात, ते सर्व डॉक्युमेंट्स काढण्यासाठी सर खूप चांगली मदत करतात. यासाठी मी सरांचे खूप आभार मानतो सर. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर. आणि विशेष करून सर जे बोलले गरुड सरांचं, तर याच्यात माझं योगदान नाही, जरांगे पाटलांची प्रेरणा आहे.
आणि माफ करा, माफ करा.
नाही नाही नाही.
जरांगे पाटलांचं देखील याच्यामध्ये
येस, फार मोठं योगदान आहे. आणि जरांगे पाटलांचे आम्ही सच्चे मावळे आहोत.
येस येस येस
शिवछत्रपतींचे मावळे आहोत. अखंड मराठा, समस्त मराठा आपल्याला जोडायचा आहे. आणि यानंतर म्हणजे सरांची आम्ही आत्ता बसल्या बसल्या सर जरा टेन्शनमध्ये होते, कारण गावातल्या नोंदी आल्यात, आधीच आल्यात बरं का, परंतु ते शोधणं, नाव जुळवणं, मग आता आम्ही बसल्या बसल्या सरांचं जे मूळ खापर पंजोबा त्यांचं नाव जुळलं. म्हणजे खरं तर बघायला गेलं ना तर टेकाळेमध्ये सगळ्यात मूळ नोंद यांची आली पहिली, परंतु उशीर झालाय, देर आहे दुरुस्त आहे. सरांना आता आनंद झालेला आहे. त्यानंतर आहेत आपले भोसले सर.
नमस्कार, मी प्राध्यापक भोसले. तर मी अत्यंत गोंधळामध्ये होतो की आमच्या कुणबी नोंदी आम्हाला कुठेही सापडले नाही, आमच्या कुठेही कुणबी नोंदीमध्ये नाव नव्हतं. पण जेव्हा गरुड सरांनी मला फोन केला की सर, तुमचं भोसले नाव सापडलेलं आहे, तुम्ही इकडे येऊन आपलं शपथपत्र घेऊ शकता, तेव्हा मी या ठिकाणी आलो आणि मला सरांनी सांगितले डॉक्युमेंट, भूमी अभिलेख असेल, खासरा असेल, तर हे डॉक्युमेंट मला मी कधीही न पाहिलेले डॉक्युमेंट सरांनी मला अत्यंत इझिली मला काढून दिलेले आहेत. आणि खरंच मी सरांचे आणि जे मराठा कुणबी नोंद सहाय्यक समिती समिती आहे त्याचे खरंच मनापासून खूप आभार मानतो की सरांचं हे जे काम आहे खूप महत्त्वाचं काम आहे आणि जवळपास आपले बरेच मराठी आणखी जागरूक नाही त्या कामाबद्दल.
कुणबी नोंद सहाय्यक समिती. धन्यवाद. येस,
सर्वांनी सरांचा एक नंबर घ्यावा आणि सरांना संपर्क साधून आपापल्या कुणबी नोंदी काढून घेण्याचा प्रयत्न करावा.
खरंय खरंय.
सरांचा मी पुन्हा पुन्हा धन्यवाद करतो.
नक्कीच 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 सर.
जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना.
आणि भोसले सरांची विशेष ओळख आणखी एक द्यायची म्हणजे आम्ही जरांगे जो पिक्चर काढलाय, आपले भोसले जे डायरेक्टर आहेत ते त्यांचे बंधू आहेत बरं का.
हा.
म्हणजे जरांगे पाटलांचा विचार, शिवछत्रपतीचा विचार आपल्या सर्वांच्या रक्तात भिनलेला आहे. आपण सर्वस्त सरांनी सांगितल्याप्रमाणे माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9860514044. आपण या, कॉल करा, भेटा, जिथे असेल तिथं आपल्याला मदत केली जाईल. असं नाही की ऑफिसवरच, कुठेही भेटा, कार्यालयात भेटा, कुठेही भेटा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.